Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर मुरुड महामार्गावर बोरगाव काळे येथे दोन ट्रकचा भीषण अपघात, चार जखमी, सुदैवाने जीवितहानी टळली. लातूर ते मुरुड महामार्गावर एम एच पंचवीस यू चौऱ्याहत्तर चौतीस आणि एम एच झिरो चार सी तेवीस तेहतीस या क्रमांकाचे दोन ट्रक लातूरहून मुरुडकडे भरधाव वेगामध्ये जात असताना बोरगाव काळे येथे ओव्हरटेकच्या नादामध्ये पाठीमागून भीषण टक्कर होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही ट्रकचे चालक व क्लीनर असे चार जण जखमी झाले आहेत. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हा अपघात आज सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान घडला. हा अपघात एवढा भीषण होता की यातील एक ट्रक रस्त्यावरून थेट शेतामध्ये जाऊन पलटी झाला, तर दुसरा ट्रक रस्त्यावर पलटी झाला. त्यामुळं रस्त्याच्या दुतर्फा दीड ते दोन किलोमीटरपर्यंत वाहतूक तासभर ठप्प होती.